मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 23. सांज ये गोकुळी. आर्या, मला काल तू म्हणालीस आपण जियासाठी काय करू शकतो. मेघा आर्यासोबत कॉम्प्लेक्सच्या मेन गेटकडे निघालेली. स्कूल बसची वेळ होत आलेली. हो mamma, I want her to be happy. आर्याने तिच्याकडे आशेने पाहिले. आर्या, आपण तिला आवडणारे छान छान पदार्थ तर बनवू शकतो ना? म्हणजे तू विचारून ये तिला काय काय आवडते आणि मला जमेल तसे मी टिफिनमध्ये बनवून देईन. What do you think? मेघाने भुवया उंचावून आर्याकडे उत्तराच्या अपेक्षेने पाहिले. That's great idea mamma, ती तर खूपच खुश होईल. आर्या आनंदाने उड्या मारत होती. सो ठरलं तर, आठवड्यातून दोनदा तरी जिया स्पेशल टिफिन. मेघाने आर्याला टाळी दिली. Love you mamma. मम्माच्या गालावर ओलसर ओठ टेकवत आर्या आनंदात स्कूल बसमध्ये चढली. शुक्रवारची संध्याकाळ, 6:15 वाजलेले. आजच्या दिवशी ड्यू असलेले सगळे रिपोर्ट्स पूर्ण झाले होते. रिव्ह्यूही संपत आलेले. शेवटचा एक रिपोर्ट रिव्ह्यू करून 6:30 वाजता राजीवसोबत कॉन्फरन्स मीटिंग ठरवण्यात आलेली. कॉन्फरन्स रूममध्ये हळूहळू सर्व जमा होऊ लागलेले. मुंबई ऑफिसकडून लॉग इन करून राजीवने फ्रँकफुर्टवरून लॉग इन करण्याची वाट बघत होते. ती टेबलच्या कोपऱ्यात बसून रिपोर्टमधील आवश्यक बदल नोंद करत होती. फ्रँकफुर्टला दुपारचे 2:45 झालेत. आज अर्कोमाचे डील फायनल होणार होते. झाले असेल ना सगळे नीट? राजीव, तुम्ही काहीच कळवले नाही. प्रकाश सरही काही म्हणाले नाही. मी राजीवना विचारूही शकत नाही. उगाच त्यांच्या कामात ढवळाढवळ केल्यासारखे वाटू शकते. तरीही उत्सुकता लागून राहिली आहे, थोडीशी काळजीही. देवा, राजीव एवढी धावपळ करीत आहेत, डील सक्सेसफुल होऊ दे रे. ती या विचारातच हरवलेली की तेवढ्यात Rajiv will be late. Mister Murthy त्याचा फोनवरील मेसेज वाचत होते. म्हणजे काय झाले अचानक? किती लेट होणार आहे? काही लिहिलंय का? तिने लॅपटॉपमधून डोके वर काढले. रिपोर्ट रिव्ह्यूचे काम शेवटच्या टप्प्यात आलेले.
He said traffic आहे, डेस्टिनेशनला पोहोचायला 15-20 मिनिट्स लेट होईल, सो मीटिंग 6:45 नंतरच सुरू होईल. मिस्टर मूर्तींनी असे म्हणताच टीममध्ये चुळबुळ सुरू झाली. तिने एकवार सर्वांकडे नजर फिरवली. आजच्या दिवसाचे रिपोर्ट्स अँड वर्किंग तर संपले आहे. टीम खरेच खूप मन लावून काम करत आहे. त्या दिवशी मी ओरडल्यानंतर एकानेही मला बोलायची संधी दिलेली नाही. मान मोडून सर्वच जण मेहनत करीत आहे. असेही आज शुक्रवारची संध्याकाळ आणि परत उद्या सकाळी सर्वांना ऑफिसला यावेच लागणार आहे. त्यांची चुळबुळ पाहता अजून अर्धा तास हे सर्वजण इथे शांत बसणे कठीणच आहे. तिच्या गालावर बारीकसे हसू आले. चैतन्य, संजय, मीनल हळूच तिच्याकडे आशेने बघत होते. जा सगळे एक टी ब्रेक घेऊन या. तिच्या या वाक्यावर वरील तिघेजण पटकन उठून उभे राहिले, पण बाकीचे सगळे मेघाकडे आश्चर्याने बघत होते. हो, मी सगळ्यांना सांगतीये, काम झाले आहे, जा चहा घेऊन फ्रेश व्हाल. ती हसत सांगत आहे हे बघून हळूहळू बाकी जणही उठले. ऐका, मला सगळे 6:45ला इथे हजर हवेत. मी केबिन आतून लॉक करणार आहे. जो लेट येईल तो बाहेरच राहील आणि मग तुमच्या राजीव सरांना काय उत्तर द्यायचे हे तुमचे तुम्ही ठरवा. मोठ्याने हसत गोड बोलत वॉर्निंग वजा सूचना दिली. सर्वजण हसत हसत बाहेर पडले. आज पहिल्यांदाच सगळ्यांसमोर राजीव सर म्हणाले. इतके दिवस मिस्टर मेहराच म्हणत होते. कसे काय तोंडून गेले पटकन? राधिका आणि सिद्धार्थ चमकून बघत होते माझ्याकडे. राजीव, तुम्ही लेट होत आहात हा मेसेज मिस्टर मूर्तींना का केला? मलाही करू शकत होतात. मग एकीकडे म्हणायचे मिस जोशी तुम्ही प्रोजेक्ट लीडर, तुम्ही सगळे मॅनेज करा, आणि महत्त्वाचे मेसेज मूर्तींना? जाऊ दे तिकडे, मी का विचार करते? असंही मिस्टर मेहरा अपनी मर्जी के मालिक, त्यांना कोण काय बोलणार? अक्षय, जा ना तू पण, का थांबलायस? त्याला लॅपटॉपमध्ये गुंतलेला पाहून मेघाने विचारले. मेघा मॅम, it's okay, मी उद्याचे शेड्यूल जरा बघून ठेवत आहे. तो कामात मग्न. अरे जा जरा तनुजाला फोन कर, असेही सध्या रोजच घरी लेट जात आहेस. कशी आहे रे तिची तब्येत आता? मेघाने काळजीने त्याच्याकडे पाहिले. अरे मॅम, ती काय मस्त आराम करते, खाओ पिओ और सो जाओ. अक्षय थट्टा करत होता. गप रे, कसा आहेस रे तू? अरे 7th month सुरू झाला ना तिचा, तिची काळजी करायची राहिली बाजूला आणि म्हणे ती काय मस्त आराम करतेय. जा फोन कर तिला, नाहीतर मी जाऊ का बाहेर, म्हणजे तुला निवांत बोलता येईल. मेघाने मिश्किल हसत त्याच्याकडे पाहिले.
काय मॅम तुम्ही पण, मी जातो. हो हो, करतो तनुजाला फोन. तिला हातातील फोन दाखवत अक्षय बाहेर पडला. मिस्टर मूर्तीही आधीच बाहेर पडलेले. ती एकटीच बसून उरलेला रिपोर्ट रिव्ह्यू करत होती. अक्षय पण ना, त्याला नाही समजणार. या दिवसांमध्ये आपला जोडीदार सोबत हवा असेच वाटत असते. सतत मनात हुरहुर असते. कधी अचानक भीती वाटते, कधी उगाचच रडायला येते, कधी अस्वस्थ तर कधी भलते सलते विचार. मन मोकळं करायला हक्काचं माणूस लागतं. आर्याच्या वेळी ते 7 महिने मी समीरशिवाय कसे काढले आहेत ते माझे मलाच माहिती. राहून राहून वाटायचं आत्ता त्या दारातून आत येईल, ऑफिस बॅग सोफ्यावर टाकेल आणि मला घट्ट मिठीत घेईल, माझ्या गोल गरगरीत पोटावर हात फिरवेल आणि बाळाशी गप्पा मारेल. मी फक्त वाट बघत राहिले. ते दार कधी उघडलेच नाही. समीर, तू खूप दूर निघून गेलेलास, कधीच परत न येण्यासाठी. या विचारातच ती उठून खुर्ची मागच्या काचेजवळ जाऊन उभी राहिली. काचेवरचा ब्लाइंड्सचा पडदा सरकवून दूर केला. समोर अथांग अरबी समुद्र, किनाऱ्यावर आदळणाऱ्या फेसाळ लाटा, त्यावर झेपावणारे पक्षी. आज पहिल्यांदाच मी अशी निवांत उभी आहे. रोज मीटिंगच्या 5 मिनिटे आधी कॉन्फरन्स रूममध्ये यायचे. मीटिंग संपली की दुसऱ्या मिनिटाला बाहेर पडून आपल्या केबिनकडे जायचे. काचेवरचे ब्लाइंड्स तर नेहमी बंदच असतात. उघडायचे कष्टही कुणी घेतले नाही. वेळच कुठे असतो कोणाला, नुसती धावपळ. शांत उभं राहून या लाटा कधी पाहिल्याच नाहीत. सूर्यही क्षितिजावर पोहोचला आहे. मुंबई नगरीचा निरोप घेत आहे. लाल, नारंगी, गुलाबी, पिवळसर किती सुंदर छटा आहेत आकाशात. आणि हे समोरचे पाणी मावळत्या सूर्याच्या तेजात न्हावून निघाले आहे. लखलखते, सोनेरी. समीरला सूर्यास्त बघायला खूप आवडायचा. बँगलोरच्या घरातून टेकडीच्या पलीकडे सूर्य मावळताना दिसायचा. लिव्हिंग रूमला जोडून असलेल्या टेरेसमध्ये बसून संध्याकाळची चहा कॉफी घेताना त्याचा नेहमीचा हट्ट असायचा, Megha, please sing our favourite evening song. आपले आवडते गाणे गा ना. पहिल्यांदा मी गायलेले तर म्हणाला ऐकायला गोड वाटते आहे, समजले काही नाही. <laughs> अय्यर साहेबांची मराठीची सगळी पंचाईतच होती. मग एक एक वाक्याचा अर्थ इंग्रजीत समजावला. तर म्हणतो कसा, जेव्हा जेव्हा संध्याकाळी आपण एकत्र असा सूर्यास्त बघत असू तेव्हा तू हे गाणे म्हणायचे.
समीर, मोजकेच सूर्यास्त एकत्र पाहिले आपण. आजचा हा सूर्यास्तही अगदी तसाच आहे. शांत, निवांत. तिच्याही नकळत ती गुणगुणू लागली. सांज ये गोकुळी सावळी सावळी, सावळ्यांची जणू सावली. सांज ये गोकुळी सावळी सावळी. समीरच्या आठवणीत हरवलेली ती गाणे गुणगुणत नकळत शेवटच्या ओळीपर्यंत कधी पोहोचली समजलेच नाही. माऊली सांज अंधार पान्हा, विश्व सारे जणू होय कान्हा, मंद वाऱ्यावरी वाहते बासरी, अमृताच्या जणू ओंजळी. सांज ये गोकुळी सावळी सावळी. गाणे संपवून काठावर आपटून विसावणाऱ्या लाटांकडे एकटक बघत होती. समीरच्या आठवणीही मनात अशाच उचंबळून येत आहेत. तिच्याही नकळत डोळे पाझरू लागले. तिनेही नाही अडवले. वाहू दिले अखंड. त्या अश्रूंसोबतच क्षितिजावर सूर्यास्त झाला अन काळोख पसरू लागला. Good afternoon Rajiv sir. राधिकाचा आवाज पाठीमागून दारातून आला. मेघा भानावर आली. पटकन डावीकडे वळून पाहिले. LCD स्क्रीनवर राजीवचा चेहरा पाहून गोंधळली. क्षणभर घाबरली. पुन्हा काचेकडे वळून अश्रू टिपले. खोलवर श्वास घेत स्वतःला सावरले. 6:45 झालेली. सर्वजण एक एक करून कॉन्फरन्स रूममध्ये येऊन राजीवला विश करून जागेवर बसत होते. राजीवनी कधी लॉग इन केले? I hope मी गाणे गुणगुणत होते ते ऐकले नसावे. नाही, ते लेट होणार होते. आत्ताच केले असेल log in. Megha, don't worry, शांत हो, मीटिंग सुरू कर.
पुन्हा मुख्य टेबलकडे येत स्लीप मोडला गेलेला लॅपटॉप सुरू केला. Good afternoon Mister Mehra, should we start? एकवार राजीवकडे बघून तिने नजर लॅपटॉप स्क्रीनवर केंद्रित केली. Good evening Miss Joshi, let's start. राजीवचे हे शब्द कानावर पडताच तिने बोलायला सुरुवात केली. दिवसभराच्या कामाचा आढावा सांगताना ती टीमकडे बघूनच बोलत होती. स्क्रीनकडे बघण्याचे तिने टाळलेले, पण कान मात्र राजीवच्या प्रश्नांच्या अपेक्षेत स्क्रीनकडे रोखलेले होते. आज राजीव शांत का आहेत? मी जवळजवळ 15 मिनिटे बोलले तरी अजून एकही ऑब्जेक्शन घेतलेले नाही. यांना एवढे शांत बघण्याची सवयच नाही. सतत प्रश्न विचारणे आणि माझे बोलणे खोडून काढणे यात यांना अतीव आनंद मिळतो. मग आज असे विचारात हरवल्यासारखे का दिसत होते? मी गुड आफ्टरनून म्हणाले तेव्हाही एकटक बघत होते. तिचे बोलून झाल्यावर अक्षय उभा राहिला. ईस्ट आशिया रिजनमधील एका प्रथितयश बँकेशी त्यांच्या सपोर्ट सर्व्हिस कामाचे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्याची बोलणी टेक्नोसिससोबत सुरू आहेत. हे कॉन्ट्रॅक्ट टेक्नोसिसला मिळाले तर त्यांच्या नफ्यात खूप मोठ्या प्रमाणात वाढ होईल आणि ती वाढ आपल्या टेकओव्हरच्या गुंतवणुकीच्या रकमेवरही कशी परिणाम करेल हे समजावून देत होता. ती त्याच दूरच्या खुर्चीवर शांतपणे बसलेली ऐकत होती. एक दोनदा हळूच तिने स्क्रीनकडे पाहिले. त्यावेळीही राजीव तिच्याकडेच पाहत आहे असे जाणवले. पटकन मान वळवून तिने अक्षयकडे पाहिले आणि मग लॅपटॉपकडे. त्यानंतर लॅपटॉप स्क्रीनवरची तिची नजर हलवलीच नाही. Rajiv sir, any questions? अक्षयने न राहवून शेवटी विचारलेच. Yeah, I mean no, I think everything is okay. तो गहन विचारातून बाहेर आल्यासारखे जाणवले. सो आम्ही जो अप्रोच कॅल्क्युलेशनसाठी वापरत आहोत तो ओके आहे ना? अक्षयने पुन्हा एकदा कन्फर्म केले. येस अक्षय, मेघा मॅमनी. आपले नाव ऐकून लॅपटॉपवर चालणारी तिची बोटे स्थिरावली. नजर वर करून घाबरून आश्चर्याने स्क्रीनकडे पाहिले. I mean miss जोशींनी जे काही फायनल केले आहे, let's follow that. त्याने पटकन सावरून घेतले. मीटिंग संपली. सर्वजण घरी निघाले. तरीही तिच्या कानात राजीवने घेतलेले तिचे नाव घुमत राहिले.
Rajiv Frankfurt एअरपोर्टच्या VIP लाऊंजमध्ये बसलेला. नुकतीच ऑनलाईन मीटिंग संपलेली. अजूनही स्क्रीनकडे एकटक बघत होता. त्याच ठिकाणी जिथे काही मिनिटांपूर्वी मेघाचा चेहरा दिसत होता. डोळे गच्च मिटून घेतले. God, what am I doing? मी कसे सगळ्यांसमोर मेघाचे नाव घेतले? मेघा, किती घाबरून स्क्रीनकडे बघितले तुम्ही आणि नंतर सगळ्यांची रिॲक्शन चेक करत होतात. I just don't understand what's going on with me. Me log in केले तर मीटिंग रूम रिकामी पाहून स्क्रीन ऑफ करणारच होतो, पण तेवढ्यात तुम्ही दिसलात. काचेजवळ कोपऱ्यात उभ्या होतात. चेहऱ्याची एक बाजू काचेला टेकवून बाहेर लाटा बघत होतात. आपल्याच विचारात मग्न. मी गुड इव्हिनिंग म्हणणारच होतो की पुढच्याच क्षणी तुमच्या गाण्याचे बोल माझ्या कानावर पडले. सूर्यास्त होत होता. अस्ताला जाणारा सूर्य, तुमच्या चेहऱ्यावर पडलेली ती सोनेरी किरणे आणि तुमचे गाणे. आजचा हा सूर्यास्त अविस्मरणीय झाला. आठवणीत जपून ठेवावा असा. हे गाणे खूप पूर्वी कुठेतरी ऐकल्यासारखे जाणवले. मराठी गाणी ऐकण्याचा प्रसंग कधी येतच नाही. काय होते शब्द? सांज गोकुळी समथिंग. राजीवने ऑनलाईन शोधले. यूट्यूबमध्ये गाण्याची लिंक मिळाली. कानात इयरपॉड्स अडकवून ऐकले. मेलडियस सॉन्ग. अर्थ समजत नाहीये. I think संध्याकाळचे वर्णन असावे. आरामात सर्च करेन. बट मेघा, तुमचा आवाज खूप दुःखी होता. As if you are missing someone. कुणाच्या तरी आठवणीत गात आहात असा. गाणे संपले. तुम्ही डोळे मिटले आणि एक टपोरा अश्रू पापण्यांच्या काठावरून ओघळला. सूर्याच्या किरणात चमकला. गालांना स्पर्शत वाहून गेला. And then you were crying. गालावर ओघळणारे अश्रू पाहिले मी. कुणाची आठवण येत होती तुम्हाला? कुणी फॅमिली मेंबर? खूप जवळचे कोणी? गळ्यातील चेन हातात घट्ट धरलेली. ही चेन नक्कीच त्या व्यक्तीने दिली आहे जिच्यासाठी हे गाणे होते. Your husband, he is with you, right? तुमच्या मॅरेजमध्ये काही प्रॉब्लेम तर नाही? I hope everything is okay with you.
Megha, my marriage was not perfect, म्हणून काळजी वाटली. Rajiv, stop it. प्रत्येकाच्या नात्यात काही प्रॉब्लेम असेलच असे नाही. Don't be judgmental. Rajiv, मेघाच्या लाईफबद्दल तर्कवितर्क लावत बसू नको. Why are you thinking about her? Yes, I don't want to think. Yes, I don't care. Really Rajiv, don't you care for her? Rajiv, मग आत्ता फ्रँकफर्ट एअरपोर्टवर काय करत आहेस? आजचे क्लायंट डिनर कॅन्सल करून उद्याची अर्ली मॉर्निंग फ्लाईट चेंज करून आज संध्याकाळची का करून घेतली? मुंबईला पोहोचण्याची इतकी घाई का? मी मुंबईला माझ्या कामासाठी जात आहे, इतर कुणासाठीही नाही. It's for supreme work. दुसरी बरीच कामे आहेत मला. मी इतर कोणासाठीही माझे प्लॅन्स बदलत नाही. राईट, मेघा फक्त एक कलीग आहे. Yes Rajiv, just leave her alone. मनाशी निर्धार करत फ्लाईट बोर्ड करण्यासाठी तो गेटकडे निघाला. मेघा कारमध्ये बसल्यापासूनच संध्याकाळचा विचार करत होती. राजीव, आजच्या संध्याकाळचे तंत्रच बिघडले आहे असे वाटले. मी तुमचे नाव घेणे, नंतर तुम्ही नकळत माझे नाव. It was shocking. Megha अजूनही कानात घुमत आहे. माझे अश्रू पाहिलेत तुम्ही. I know. म्हणूनच कदाचित बराच वेळा बघत होतात माझ्याकडे. मी का रडत होते जाणून घेण्याचा प्रयत्न. पण राजीव, आज तुमच्या चेहऱ्यावरचे भाव निराळेच होते. आठवणीत हरवल्यासारखे, काहीतरी जुने अचानक डोळ्यासमोर आल्यासारखे. आज तुम्हीही मीटिंगमध्ये असून नसल्यासारखे होतात. व्हाय I felt की तुम्ही एअरपोर्टवर आहात. मला फ्लाईट अनाऊन्समेंट ऐकल्यासारखे वाटले. पण तुमची फ्लाईट उद्या सकाळची आहे, म्हणून उद्याची आपली मीटिंग संध्याकाळी ठेवली आहे. Megha, just leave it. तुला भास झाला असेल अनाऊन्समेंटचा. आणि जर काही चेंज असता फ्लाईटमध्ये तर त्यांनी कळवले असते ना. गेले 2 दिवस व्हिडिओ कॉन्फरन्सचे कॉल तर बरेच शांततेत गेले. एकही वाद झाला नाही. त्यांनी माझे अप्रोच मान्य केले आणि मीही कालच्या त्यांच्या सजेशन्स स्वीकारून काम केले. I think हळूहळू एकमेकांसोबत जमवून घेऊन काम करण्याची सवय होत आहे. चला, काहीतरी प्रगती आहे. I think we can work together without arguing.
शनिवार सकाळ उजाडली. 9 वाजलेले. टेक्नोसिस टीमचे 10 मेंबर्स आज पहिल्यांदाच सोबत कॅन्टीनमध्ये बसून चहा घेत होते. दररोज सकाळी सुप्रीम हाऊसमध्ये पाऊल ठेवता क्षणी 9 वाजताच्या मीटिंगचे वेध लागायचे आणि मग प्रत्येक जण आपापल्या सोयीनुसार कॅन्टीनला भेट द्यायचे, नाहीतर ब्रेकआउटच्या मशीन चहावर समाधान मानायचे किंवा वेळेअभावी चहापान टाळायचे. आज एकत्र काम सुरू करून 6 दिवस झालेले. एकमेकांची बऱ्यापैकी ओळख झालेली आणि आज सुप्रीम हाऊसमध्ये फक्त टेक्नोसिस टीम असल्याने संपूर्ण कॅन्टीनवर जणू त्यांचे राज्य होते. हसण्या खिदळण्याचे आवाज कॅन्टीनच्या बाहेरपर्यंत येत होते. सो इथे आहेत सगळे. मी पूर्ण सुप्रीम हाऊस शोधून आले. तिच्या किंचित कडक आवाजाने क्षणात सगळ्यांचे आवाज बंद झाले. चेहऱ्यावर भीती, थोडेसे आश्चर्य. ते मॅम नाही म्हणजे झालेच आमचे, मीनल म्हणाली. हो हो, आम्ही येतच होतो, सिद्धार्थ म्हणाला. अरे चला लवकर, we have to work on 4 reports, Akshay म्हणाला. मेघा तिथे अचानक आलेली पाहून सर्वांचे ततपप होत होते. बापरे, किती घाबरतात हे सगळे मला. मी काय हिटलर आहे का एवढं बिचकायला? अरे बसा, सगळे कुठे निघालात? मला कुणीतरी सांगितले की इथला मसाला टी खूप छान आहे. मग चैतन्य, कीर्ती, मला नाही का आज ऑफर करणार? तिच्या या मिश्किल प्रश्नावर सगळ्यांनी हुश्श केले. मेघा मॅमसाठी स्पेशल चहाची ऑर्डर देऊन सर्वजण पूर्ववत बसले, पण कुणी फारसे काही बोलेना. बिचारे माझ्यामुळे गंभीर होऊन बसलेत. मी येण्यापूर्वी मस्त हास्याचा कल्लोळ चाललेला. मघाशी माझ्याबद्दल काय जोक शेअर झाला ऐकले मी दारातून. तिने उगाचच खडा टाकून पाहिला. सर्वजण चपापले. मॅम अचानक असे काय विचारत आहेत या गोंधळात सगळे. मॅम तुमचा नाही, तुमच्याबद्दल आम्ही बोलत नव्हतो. ते लीगल डिपार्टमेंटचे मॅनेजर मेहता आहेत ना, त्यांच्याविषयी, संजयने हळू आवाजात स्पष्टीकरण दिले. सर्वजण पुन्हा एकदा गप्पा मारू लागले. तीही अधूनमधून हसत त्यांना काही किस्से सांगत होती, तिच्या करिअरच्या सुरुवातीच्या काळातले, जेव्हा तीही अशीच कलिग्स सोबत बसून खडूस मॅनेजर्सवर जोक करायची. सगळे आश्चर्याने तिच्याकडे बघत होते. नक्की कुठल्या मेघा मॅम खऱ्या? या जोक करणाऱ्या का मीटिंग रूममध्ये I won't repeat again अशी वॉर्निंग देणाऱ्या? मेघाने समोर आलेल्या चहाचा एक घोट घेतला.
Wow, it's amazing. मी इतके दिवस तो 27व्या मजल्यावरच्या ब्रेकआउट रूममधील मशीनचा पथेटिक चहा पीत होते. दादा, चहा एकदम झक्कास आहे हा. तिने चहा सर्व्ह करणाऱ्या कर्मचाऱ्याचे कौतुक केले. त्यानेही हसूनच thanks म्हटले. पटकन चहा संपवून ती निघाली. पेमेंट करायला जाणार ते आधीच कीर्तीने केले आहे ते समजले. तिला thanks म्हणून नेक्स्ट ट्रीट माझ्याकडून असे प्रॉमिस केले. बाकी सर्वजण उठतच होते की या थोड्या वेळाने आरामात असे त्यांना इशाऱ्यानेच सांगून ती कॅन्टीन बाहेर पडली. छान वाटले आज सगळ्यांशी असे 10 मिनिटे गप्पा मारून. टेक्नोसिस प्रोजेक्ट व्यतिरिक्त गेल्या 5 दिवसात दुसरे काही बोललेच नव्हतो. चला, टीम हळूहळू कम्फर्टेबल होत आहे. शेवटी 6 महिने सोबत काम करायचे तर कम्फर्ट लेवल खूप महत्त्वाची आहे. हो, राजीव आणि माझ्यातही आता हळूहळू एकमत होऊ लागले आहे. I hope सर्व काही असेच सुरळीत राहील. या विचारातच 27व्या मजल्यावर पोहोचून केबिनकडे निघालेली आणि समोरून राजीव येताना दिसला. तिचे पाय वाटेतच थबकले. मी स्वप्न बघतेय का? राजीव आत्ता इथे कसे काय आले अचानक? ते तर फ्लाईटमध्ये असायला हवे. डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. डोळे गच्च मिटून पुन्हा उघडले तर राजीव समोर येऊन उभा. तिच्याकडे रोखून पाहत. त्याला अचानक आलेला पाहून नकळत तिच्या चेहऱ्यावर हसू आले. Good morning mister Mehra, तुम्ही असे अचानक? तिच्या चेहऱ्यावर आनंद अजूनही कायम होता. व्हाय? हे सुप्रीमचे ऑफिस आहे, विसरू नका. I don't need permission. मी इथे कधीही येऊ शकतो. त्याचा प्रचंड रुक्षस्वर, चेहऱ्यावर राग. ती गोंधळली. चेहऱ्यावरचे हसू लोप पावले. नाही, I did not mean that. पण तुमची फ्लाईट टाईम चेंज झालेले मला माहीत नव्हते म्हणून. तिने सावरून घेण्याचा प्रयत्न केला. मिस जोशी, माझ्या मिनिटा मिनिटांचा हिशोब तुम्हाला देण्यासाठी मी बांधील नाही, हे लक्षात असू दे. त्रासिक स्वर आणि कपाळाला आठ्या. मी कुठे असे म्हणते, मी सहजच विचारले. तिचा अजूनही सौम्य स्वर. फाईन, टीम कुठे आहे? Why no one is in the cabin?
आवाजात अधिकार डोकावलेला. ते सगळे कॅन्टीनमध्ये आहेत. येतील 5 मिनिटात. ओ ग्रेट. सो मी नाही तर सगळे काम सोडून टाइमपास करत आहेत. म्हणजे मी आलो नसतो तर? मिस्टर मेहरा प्लीज. आज सकाळी मीटिंग नाही म्हणून 15 मिनिटांचा ब्रेकफास्ट ब्रेक त्यांनी घेतला आहे. त्यात एवढे चिडण्यासारखं काय आहे? तिने संयमाने समजावण्याचा प्रयत्न केला. हे पहा मिस जोशी, सॅटरडे वर्किंग हे प्रोजेक्ट प्लॅनमध्ये तुम्ही ठरवले आहे आणि जर प्रोजेक्ट लीडरच बाहेर फिरत असेल तर टीम काय काम करणार? त्याचा अति उपरोधिक आवाज ऐकून मेघाचा संयम सुटला. मिस्टर मेहरा, माझी टीम आणि तिचे काम ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आजच्या कामाचे शेड्यूल दिलेल्या वेळेत पूर्ण होईल, त्यासाठी तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता नाही. आणि मीही तुम्हाला माझ्या मिनिटामिनिटांचा हिशोब देण्यास बांधील नाही, हेही लक्षात ठेवा. मिस जोशी, तुम्ही सुप्रीम ग्रुपसाठी काम करत आहात हे विसरू नका. इथे कुणालाही प्रश्न विचारण्याचा अधिकार माझ्याकडे आहे. हो मिस्टर मेहरा, मलाही तुम्हाला तेच सांगायचे आहे. आम्ही SWCचे एम्प्लॉई आहोत, सुप्रीमचे नाही. सो आमच्यावर अधिकार गाजवण्याचा विचारही करू नका. नीट शांतपणे विचारले तर सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. अधिकाराची भाषा संभाषणात येणार असेल तर फक्त प्रत्युत्तरच मिळेल. तिच्याही आवाजाला धार चढलेली. फाईन. आजची संध्याकाळची अपडेट मीटिंग आपण आधीही करू शकतो. मी पूर्ण दिवस ऑफिसमध्येच आहे. मीटिंग कधी करायची ते मी ठरवेन. I am the project leader. I don't need your suggestion. आजचे कामाचे शेड्यूल संपले की मीटिंग इन्व्हाइट तुम्हाला मिळेल. Good bye. असे म्हणत तिने त्याला ओलांडले आणि केबिनकडे चालू लागली. ती मान खाली घालूनच चालत होती. साडीचा पदर मुठीत घट्ट आवळून धरलेला. राजीवच्या शब्दांनी दुखावले गेल्याने नकळत डोळ्यात पाणी तरळले. सहज वर पाहिले तर समोर प्रकाश सर. गोंधळली. पदराच्या टोकाने अलगद अश्रू टिपले. त्यांच्याकडे बघून कसनुसं हसली आणि तिच्या केबिनकडे गेली.